तर नमस्कार भावी पोलिसांनो, मुंबई पोलीस भरतीमध्ये फॉर्म भरणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी अतिशय महत्त्वाचे अपडेट घेऊन आलेलो आहे. तर आपल्याला माहीतच आहे, मुंबई पोलीस भरतीमध्ये सध्या एक हजार बासष्ट जागांची वाढ झालेली आहे आणि त्याचंच काल परिपत्रक देखील आलेलं आहे. तर आपण ते काय परिपत्रक वाचून दाखवणार नाही, नाहीतर बाकी यूट्यूबरसारखं ते परिपत्रक वाचायचं, पूर्ण व्हिडिओ लॉंग करायचा असं आपण अजिबात करणार नाही. पण तुम्हाला त्या वेळेत अतिशय महत्त्वाचे दोन तीन मुद्दे सांगेन की जागा वाढण्याचा फायदा वगैरे किंवा फायनल मेरिटचं वगैरे. तर आपण पाच मुद्दे कव्हर करणार आहेत. ते कोणते आहेत बघा. नेमक्या जागा किती वाढलेल्या आहेत, तुम्हाला आताच क्लिअर केलं की एक हजार बासष्ट जागांची वाढ झालेली आहे. पूर्वीच्या जागा होत्या दोन हजार चारशे एकोणसाठ आणि त्यात आता एक हजार बासष्ट जागा वाढलेल्या आहेत. तसेच याचा नवीन विद्यार्थ्यांना काय फायदा होणार आहे जागावाढीचा, तर हे देखील बघणार आहे. आणि फायनल मेरिटवर मोठा परिणाम. हो मित्रांनो, फायनल मेरिटवर शंभर टक्के परिणाम होणार, हे देखील कसं तुम्हाला सांगेन. चौथा मुद्दा आहे बघा, ग्राउंडचे मेरिट कमीच आणि कलिना व मरोळ. म्हणजे काय, तर ग्राउंडचं मेरिट देखील कमी लागणार आणि कलिना व मरो मरोळ या दोन ग्राउंडवर ग्राउंड होण्याची शक्यता शक्यता नव्याण्णव टक्के आहे. तसेच शेवटचा पॉईंट असणार आहे, इतर जिल्ह्याच्या जागावाढीची शक्यता किती आहे. तर आपल्याला माहिती आहे आता मुंबईच्या तर जागा वाढल्या, त्यामुळे बाकी विद्यार्थ्यांना सुद्धा अतिशय म्हणजे काय बऱ्याच विद्यार्थ्यांना पश्चाताप होत आहे की आपण मुंबईला का फॉर्म भरला नाही वगैरे, या गोष्टीचा हा वेगळा भाग आहे, पण आपण सांगू सविस्तर काय असेल त्या गोष्टी. तर बघूया चला पहिला पॉईंट, तर नेमक्या जागा किती वाढल्या, हा आपला पहिला मुद्दा आजचा. तर आपल्याला सुरुवातीला दोन हजार चारशे एकोणसाठ होतं जेव्हा भरती निघली तेव्हा, तर त्यामध्ये आता एक हजार बासष्ट जागांची नव्याने वाढ झालेली आहे. त्या जागा वाढ होणारच होता, आपण आधीही बोलले होतो. त्यामुळे बरेच माझे मित्र देखील मला बोलले की मुंबईला पोलीस भरतीमध्ये त्यांनी फॉर्म भरला, त्यांना मी सांगितलं होतं आणि त्यांनी तिथे फॉर्म भरला, त्यांचा त्यांना देखील बराच फायदा झाला आहे. तर पूर्वीच्या दोन हजार चारशे एकोणसाठ आणि आताच्या एक हजार बासष्ट मिळून तीन हजार पाचशे एकवीस जागा झालेल्या आहेत मित्रांनो, म्हणजे जवळपास साडेतीन हजार प्लस जागा, म्हणजे निश्चितच याचा मेरिटवर खूप परिणाम होणार आहे. चार ते पाच मार्कासाठी मेरिटवर शं. तर दुसरा पॉईंट आहे, नवीन विद्यार्थ्यांना काय फायदा होईल का? तर याचं उत्तर अगदी हो, कारण नवीन विद्यार्थ्यांना भरपूर फायदा होणार आहे. कारण आपण मागच्या दोन भरत्या जर मुंबई पोलीसच्या बघितल्या तर बहुतांश विद्यार्थी त्यात अगदी अठरा, एकोणीस, वीस, एकवीस या वयाचीच आपल्याला जास्तीत जास्त बघायला मिळतील. त्यामुळं नवीन विद्यार्थ्यांना या जागावाढीचा शंभर टक्के फायदा होणार आहे. कारण त्यात आणि कसं नवीन विद्यार्थी जास्त करून भरती व्हायची अशी त्यांची इच्छा असते आणि तशी इच्छाशक्ती असली देखील पाहिजे. नवीन विद्यार्थ्यांना भरपूर यामध्ये वर्ष तुम्हाला मेरिटमध्ये दिसतील. तसेच तिसरा पॉईंट आहे, फायनल मेरिटवर मोठा परिणाम. तर शंभर टक्के फायनल मेरिटवर मोठा परिणाम होणार या गोष्टीचा. शंभर चारशे शंभर दोनशे जरी जागा वाढल्या तर एक दोन मार्काला परिणाम होतो. हे आपण आधी चार पाच वर्षापूर्वी भरती देताना आपण बघितलेलं आहे. यावर्षी तर एक अचानक एक हजार बासष्ट जागा वाढलेल्या आहेत, त्यामुळे निश्चितच खूप कमी मेरिट लागेल. तसे आता थोडक्यातच तुम्हाला सांगतो, जास्त काही वेळ घेणार नाही. आता ग्राउंडचे मेरिट कमी लागण्याचे कारण काय आहेत बघा. तर कलिना आणि मरोळ ग्राउंड, आता हे कोणाला माहीत असेल, ज्यांनी दोन हजार एकवीसची पोलीस भरती दिल्या त्या विद्यार्थ्यांना तुम्ही, ते विद्यार्थी जे असतील तुमच्यासोबत किंवा जे नवीन असतील, तुम्हाला सर्वांना माहीत असेल की त्या ग्राउंडचे काही दहशत होते. पण अतिशय हार्ड ग्राउंड होतं जणू, आणि उन्हाळ्यात ग्राउंड होता. आणि यावर्षी देखील तुमचं ग्राउंड हे एप्रिल मार्च एप्रिलमध्ये तुम्ही ग्राउंड चालूच असणार आहे. त्यामुळं भरपूर तिथं त्रास होतो आणि मार्क्स मुलांचे खूप खूप कमी येतात. कारण आता प्रॅक्टिस करत असताना त्यांना जर पंचेचाळीस पडत असते तर ते ग्राउंडवर सदतीस देखील मार्क घेऊन विद्यार्थी घरी आलेले आहेत. त्यामुळे एक शक्यता अशी आहे की ओपन सर्वसाधारणतः पस्तीस ते चाळीस ओलांडणार नाही, याची नव्याण्णव टक्के चान्सेस आहेत. तसेच मुलींचं ग्राउंड हे नायगाव पोलीस मुख्यालयाच्या ग्राउंडवरतीच होईल, त्यांचं देखील मेरिट तशासारखंच लागणार आहे, त्यात काही बदल नाही. तर पुढचा मुद्दा आहे, इतर जिल्ह्यांच्या जागावाढीची शक्यता किती आहे? हा मुद्दा सध्या दोन दिवसात खूप चर्चेत आलेला आहे, कारण भरपूर विद्यार्थ्यांनी फॉर्म भरताना लास्टच्या टायमाला पुणे की मुंबई, लास्टला मुंबईचा जास्त जागा बघून फॉर्म कट करून पुण्याला टाकले आणि आता अचानक मुंबईत एक हजार बासष्ट जागा वाढल्यानंतर पण परंतु याचा काही जास्त आणि इतर जिल्ह्यांची स जागा आता शेवटी कसं आहे, ते सरकारचा निर्णय असतो, त्या जागा वाढ होणार होत्या आधीच मी देखील बऱ्याच विद्यार्थ्यांना सांगितलं, त्यांनी मुंबईला फॉर्म भरला देखील आणि त्यांचा आता निश्चितच फायदा होईल. तसेच इतर अजून काही जिल्ह्यांच्या जागा वाढतील असं मला वाटते. पुणे शहरच्या देखील जागा वाढणार आहेत, यात काय वाद नाही. पुणे शहरच्या जागा वाढतील, ठाणे, नाशिक याची देखील गॅरंटी आहे.
जर अजून काय कोणत्या जिल्ह्याच्या जागा वाढल्या असे काही अपडेट आले तर आपण नक्की आपल्या चॅनलवर घेऊन येईन. तोपर्यंत चॅनल तुम्ही सबस्क्राईब करायचं आहे, त्यामुळे तुम्ही अजिबात अशा महत्त्वाच्या माहिती तुम्ही अजिबात मिस करणार नाही. तर चला भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, ऑल the best.